वा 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 वा. दुसऱ्या उचलणीमध्ये हा तिसरा ढेंगे आलेला आहे मीडियम साईजचा. भारी. नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlogs या youtube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही समुद्रावर आलेलो आहोत चिंबोऱ्या पकडायला, म्हणजे पगोल्या टाकायला आलो आहोत. इकडे हे आहेत, तिकडे दर्शन येतोय, म्हणजे माझा भाऊ पगोल्या घेऊन येतोय. आणि इकडे समुद्रात पाणी भरायला लागलेलं आहे. आता तुम्हाला दाखवते की समुद्रामध्ये आपण चिंबोऱ्या कशा पकडणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. बघा आता पाणी भरायला. आणि मी आणलेली आहे पाण्याची बॉटल, ह्याच्यामध्ये मच्छर आहे लागते ना, म्हणून मग माचीस बॉक्स आणि अगरबत्ती घेऊन आलेली आहे. इकडे भाईसाहेब आलेले आहेत पगोल्या घेऊन आणि वला घेऊन आलेले आहे. कोणी असं शूज घालून येतं काय? इकडे नवीन स्टाईल आलेली आहे चिखलामध्ये शूज घालून येण्याची.
मुसका ठेवला याच्यावर ना मोबाईलच्या आतमध्ये.
तुम्ही पहिले तुम्ही बुटा घातली.
<laughs> तुम्हीच पहिले जाल.
हा, तिच्या हातात मोबाईल आहे, मी काय पडलो तरी चालेल.
जोरात गाणी बोलायचं असतं.
आले डोक्यावर डायरेक्ट आणि मी टाकत जातो मी.
हा, इथला सुरुवात.
अरे <laughs> असल्या जंगलामध्ये मी पहिल्यांदा आली आहे पगोल्या टाकायला. बघूया आता पुढे काय काय होते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा. इथूनच सुरुवात करतोय पगोल्या टाकायची. किती पगोल्या आणल्यात? 27 पगोल्या आणलेल्या आहेत. 27 चिंबोरी लागतील ना. आणि पगोल्यांना खादा काय बांधलेला आहे? मुशी. सुक्यावर पगोल्या टाकायची सुरुवात केलेली आहे, म्हणजे पाणी हळूहळू भरायला लागलेलं आहे ना आता, म्हणून सर्व पगोल्या पाणी भरायच्या आधीच टाकून घेतोय. हा,
तिला पाणी भेटेल तिथे खाली आहे.
<laughs> आता असं वाटतंय चींबोरी खूप महागात पडणार आहेत, कारण बघा केवढा चिखल आहे आणि तेवढ्या चिखलातून चालत जायचं आहे. असल्या चिखलात मला चींबोरी पकडायला घेऊन आले. ते बघा दोघं कुठे चालत चालत गेली. बघा अशा पगोल्या टाकून ठेवलेल्या आहेत, सगळ्या अशा सुक्यावर सेट करून घेतलेल्या आहेत पगोल्या. आणि पगोल्यांना खादा लावलेला आहे मुशी. अशा थोड्या थोड्या अंतरावर पगोल्या टाकून ठेवलेल्या आहेत, कारण अर्ध्या तासानंतर हा पाणी आता बघा हळूहळू भरत आलेला आहे. तो पाणी भरला की चींबोरी बाहेर निघतात. तर बघूया आपल्याला चींबोरी भेटतात की नाही ती. दोघं पण टाकून पळून गेली पुढे हळूहळू पगोल्या टाकत. आणि इथे बघा एकटीच मी आहे, मीही जाते हळूहळू. चिखल बघा केवढं आहे. बघा गाईस, आतल्या चिखलातून चालत चालत घेऊन चालत पगोल्या टाकायला. मच्छर पण चावायला लागलेली आहे. 15 मिनिटं झाली आणि ही बघा इथे समोर आखी टाकलेली. पाणी बघा खूप स्पीडनी भरायला लागलेलं आहे. हे बघा कुठे पाणी यायला लागलेलं आहे. तर आता मी चालली आहे होडीजवळ, होडीत जाऊन बसते. आतमध्ये कशी झाडे आहेत ना, पूर्ण असं घट्ट घट्ट झाडं आहेत, त्यामुळे ना मच्छर खूप चावते आहे. दोघं जण पगोल्या टाकून आलेली आहेत, दमलीत जाम. अजून 2 पगोल्या टाकायच्या बाकी आहेत. तर आता किती वेळात पगोल्या उचलायच्या?
15 मिनिटात.
पाणी भरलाय, आता लगेच जायचं आहे चालत चालत.
15 मिनिटात पगोल्या उचलायच्या आहेत. तर बघ ही कसली झाडं आहेत?
मँग्रोज.
मँग्रोव्हची झाडं. हा वेगळा वाटतोय, पण हा वेगळा वाटतोय.
हा कुठलं सगळी मँग्रोव्हची झाडं आहे, मँग्रोव्हची झाडं बोलतात.
हे झालेले आहे. तर आता आम्ही चाललो आहोत पगोल्या उचलायला. इकडे बघा पगोल्या उचलायला गेलेले आहे. तर पहिली पगोली उचलायला चाललो आहोत आम्ही. पाणी बघा किती स्पीडमध्ये भरतोय. पहिल्या पगोलीमध्ये काय नाही आलं, दुसरी पगोली बघूया आपण आता. पगोली उचलायला गेलेले आहेत, बघूया काय लागतोय.
दुसऱ्या पगोलीमध्ये पण काही नाही. बघा मगाशी पूर्ण इथे चिखल होतं आणि बघा पाणी इथे तर भरलं पण 5 मिनटं पण नाही झाले, एवढ्या स्पीडमध्ये पाणी भरतोय. पहिली बोनी झालेली आहे. एक छोटा चिंबोडा आलेला आहे, मीडियम साईजचा म्हणजे. बघा गाईज, मगाशी काहीच पाणी नव्हतं आणि बघा आता गुडघाभर पाणी झालेलं आहे. आम्ही आता पगोल्या उचलायला आलो आहोत. एक छोटा चिंबोरा पण लागलेला आहे. बघा असल्या ह्याच्यामध्ये पगोल्या ना घेऊन आलेल्या आहेत. मला म्हटलं होडीमध्ये बोलते पगोल्या टाकायच्या आहेत आणि बघा गद्दारी कशी केली दोघांनी.
गद्दारी नाही केली. तुला सांगितलेलं अगोदर कंबरभर पाणी. तांडूरला. हा बघा बारीकसा चिंबोरा आलेला आहे. पिशवी घेऊन या.
उद्घाटन तर झालेलं आहे.
हा बघा, हा बघा.
ठीक आहे
काय करणार आता?
गाईज, हे बघा झाडाला कसे खुबे लागलेले आहेत. बघा कसे पकडलेले आहेत खुबे. हे बघा कसे चिकटलेत वरती येऊन, जिवंत आहेत. खुब्यांचं कालवण पण बनवतात ना, कसं बनवतात माहिती नाही आम्हाला, आम्ही कधी खाल्लेत नाही इथे. त्याला ते खुबे लागलेले आहेत, काय म्हणतात काय माहिती, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे खुबेच म्हणतात. आणि ती दोघं जण पुढे गेलेली आहेत. पाणी खूप भरलेलं आहे बघा आणि मला पूर्ण भिजायला झालेलं आहे म्हणून मी एका ठिकाणी थांबलेली आहे, हळूहळू चाललेली आहे, कारण मग पाण्यात मोबाईल पडायची पण भीती आहे. कारण ही मँग्रोव्हची जी मुलं आहेत वरवर आलेली, त्याच्यामध्ये पडायची भीती वाटते. कधीतरी अशी मजा घ्यायची असते. आणि आम्ही गावाला आलो की नेहमी एक महिन्यातून एकदा तरी येतो अशी मजा करायला. पण मोबाईल घेऊन कधी आली नाही, मी पहिल्यांदा मोबाईल घेऊन आलेली आहे. बघूया आता किती चिंबोडी भेटतात. पहिली उचलणी अजून झाली नाही, 5 का 6 पगोल्या उचलल्या, त्याला छोटी छोटी 3 चिंबोरी लागलेली आहेत. काहीच बरं झालं मी लवकरात लवकर त्यातून बाहेर निघून इथे बंदिशीवर येऊन बसली. इकडे बघा किती स्पीडमध्ये पाणी यायला लागलेले आहे. बघा किती स्पीडमध्ये पाणी भरतोय. आणि इथे ना छोटे छोटे असे ओवे आहेत, म्हणजे खड्डे खणलेले आहेत, ते समजूनच येत नाहीत. मग चालून चालून खूप दंबायला झालं. पहिल्यांदा असं आलंय पगोल्या टाकायला, कारण आधी यायचं तेव्हा बंदीचीवरून असंच टाकायचो आम्ही. पहिले उचलणीला किती चिंबोरी लागलीत बघूया आपण. किती आहेत? 4 चिंबोरी आहेत मीडियम साईजची. ठीक आहे, चला बोनी तर झाली आहे, तर आता दुसरी उचलणी करायला जाऊया. चिंबोरी एकामेकाला चावतात म्हणून त्याच्यामध्ये पाला टाकायचा आहे आता. जवळ आम्ही आलो आहोत आता एवढ्या पाण्यातून चालत चालत. आता पाणी भरलेलं आहे, आता होडी आम्ही आतमध्ये घेतोय आणि होडीत बसून मग पगोल्या उचलणार आहोत. आता दुसरी उचलणी होडीत बसून करायची आहे. पहिल्या उचलणीला 4-5 लागले मीडियम साईजचे. आता बघूया दुसऱ्या उचलणीला काय लागते. ए थांब थांब थांब,
बाबू आला.
कुर्ली आहे की ढेंगे आहे? बघा एक चिंबोडा आलेला आहे मीडियम साईजचा. हे काय झालंय दोघांचा? अरे पुढे ठोकाल,
माझे बघ जाम मोठे.
माझ्या करायसाठी आली तर माझ्या करायची.
अरे ठोकाल इकडे.
हो, मी करतो. बाबू आला, बाबू आला, बाबू आला, बाबू आला,
वा वा. ए थांब थांब थांब,
बाबू आला.
कुर्ली आहे की ढेंगे आहे? बघा किती खार मोठे आहेत, एका ह्याच्यावर बसलेले. वा वा वा. दुसऱ्या उचलणीमध्ये हा तिसरा ढेंगे आलेला आहे मीडियम साईजचा. भारी. दुसरी उचलणी झाली आहे आमची आता. त्याला 5 चिंबोरी आली आणि आता आम्ही समुद्रात बाहेर निघालो आहोत. भरलेला आहे, भरती आली आता. मँग्रोव्हला फुलं आली, कळ्या आल्यात बघा, फळं लागतील आता आंबट आंबट. काही बघा मगाशी पाणी नव्हतं इथे, आता बघा पूर्ण पाणी भरलेलं आहे. बंदिशीला पाणी लागलेलं आहे.
पगोल्या धुवून मस्तपैकी घरी चाललो आहोत आम्ही आता. आता हे बघा, मीडियम साईजची 12 चींबोरी लागलेली आहेत.
कुर्ली किती आहे?
कुर्ली नाही, ढेंगेच आहेत सगळे.
सगळे रेंगे आहेत. कुर्ली नको, ती बघ ती कुर्ली असेल.
तर गाईज, आता आम्ही घरी आलो आहोत आणि 27 पगोल्या घेऊन आम्ही सकाळी 11 वाजता गेलेलो. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर ही बघ, पाहू शकता तुम्ही, ही बघा कसली मीडियम साईजची चींबोरी लागलेली आहेत आणि सगळे ढेंगे आहेत, 2 कुर्ली आहेत. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.